नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. ई एस जी कॉम्प्लायंट म्हणजे काय? ओके, कंपन्यांना हे आता गव्हर्नमेंटने कंपल्सरी केलं आहे की तुम्ही ई एस जी कॉम्प्लायंट असलं पाहिजे. तर त्याचा अर्थ काय आहे? एन्व्हायरमेंट, ओके, नंतर सोशल आणि गव्हर्नन्स, ही तीन त्याची कारणं आहेत. आणि डिटेलिंग ह्याच्यामध्ये आपण जाऊया की एन्व्हायरमेंटल म्हणजे मध्ये काय आहे, तर <clears throat> gas तुमची तुम्ही जो बनवताय, ओके, कंपनीमध्ये, ओके, फ्युअल गॅस किंवा इतर कुठले जे गॅसेस बाय प्रॉडक्ट जे बनतात किंवा जे वेस्ट आहेत, तर ते तुम्ही ट्रीट करून सोडता हवेमध्ये का कसं? सेम थिंग अबाउट पाणी, ट्रीट करून सोडता किंवा कसं? कार्बन फुटप्रिंट कशी आहे? पोल्युशन मिनिमाइज करताय की नाही? वेस्ट तुमचं जे डिस्पोजल आहे ते कसं करताय? Effective use of natural resources करताय की नाही, लाईक वॉटर किंवा झाडं वगैरे वगैरे. क्लायमेट चेंजला तुम्ही मदत करताय का, म्हणजे अजून अं, जास्त गरम करायला वगैरे वगैरे. आणि बायोडायव्हर्सिटी आणि कन्झर्व करताय की नाही बायोडायव्हर्सिटी. ओके, हे झालं अबाउट ई. नंतर एस म्हणजे काय? तर फेअर वेजेस सोशली, म्हणजे कंपन्यांच्यामध्ये जे वर्कर्स आहेत किंवा जे ऑफिसर्स आहेत त्यांना फेअर वेजेस आहेत की नाही, वर्किंग कंडिशन्स कशा आहेत, खाणंपिणं चांगल्या क्वालिटीचं मिळतं आहे की नाही. ओके, नंतर एम्प्लॉय रिलेशन्स कसे आहेत, लेबर हँडलिंग कसं करताय तुम्ही, policy to you know skill development for policy, you know training binning देताय की नाही, इन्क्लुझिव्ह वर्क वर्कफोर्स आहे की नाही, लेडीज रिप्रेझेंटेशन आहे की नाही. ओके, ह्युमन राईट्सला ऑनर तुम्ही देताय की नाही कंपनीची लिडरशिप. ओके, आणि सप्लाय चेनसाठी सुद्धा आणि अं, तुमच्या वेंडर्ससाठी सुद्धा आणि तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा. ओके, ह्युमन राईट्स ऑनर तुम्ही बघताय की नाही, कम्युनिटी इम्पॅक्ट बघताय की नाही, सी एस आर करताय की नाही. ओके, म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीला खर्च योग्य ठिकाणी करताय की नाही. That is about the S. म्हणजे ई आणि एस कव्हर केले. आता जी, गव्हर्नन्स. गव्हर्नन्स म्हणजे बेसिकली फायनान्शियल गव्हर्नन्स असतो, okay, which is you know typically leadership responsibility, म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सिनियर व्हाईस प्रेसिडेंटची रिस्पॉन्सिबिलिटी असते की ज्याच्या कंपनी लिडरशिप क्वालिटी कशी आहे, तुमचे इंडिपेंडंट डायरेक्टर्स कसे आहेत, तुमच्या बोर्डची कॉन्स्टिट्यूशन कशी आहे, त्याच्यामध्ये इंडिपेंडंट डायरेक्टर्स इफेक्टिव्हली काम करतायत का नाही आणि असे इफेक्टिव्हली काम करणारे इंडिपेंडंट डायरेक्टर्स तुम्ही अपॉइंट केलेत की नाही. ओके, इंटरनल कंट्रोल्स आहेत की नाही, इंटरनल ऑडिट सिस्टम स्ट्रॉंग आहे की नाही, एथिकल प्रॅक्टिसेस आहेत की नाही, का पैसे देऊन ऑर्डर्स घेत आहेत. ओके, नंतर बोर्ड डायव्हर्सिफाईड सांगितलं तुम्हाला, इंडिपेंडंट आणि इफेक्टिव्ह डायरेक्टर्स. ओके, नंतर fair and transparent execution of policy structure आणि पे स्ट्रक्चर. मग पॉलिसी आहे पण ते एक्झिक्यूट तुम्ही फेअर वेने करताय की नाही. ओके, आणि शेअर होल्डर राईट्स म्हणजे तुम्ही आम्ही जे आपण शेअर्स घेतो कंपन्यांचे, तर त्या शेअर होल्डर्स राईट्स प्रोटेक्ट करताय की नाही, का इफेक्टिव्हली तुम्ही बॅड गव्हर्नन्स करून कंपनी गाळात टाकताय. Okay, going forward for irresponsible behaviour आणि इरिस्पॉन्सिबल एक्सपान्शन. आणि ट्रान्सपरन्सी इन अकाउंट्स ना तुमची आहे की नाही आणि त्याप्रमाणे तुम्ही डिव्हिडंड वाटताय की नाही वगैरे वगैरे. तर हे सगळे फायनान्शियल गोष्टी म्हणजे गव्हर्नन्स आणि कंपनीची ग्रोथ होते की नाही आणि कंपनीचे लोकांचे तुम्ही केअर करताय की नाही आणि एन्व्हायरमेंटलची एन्व्हायरमेंटची केअर करताय की नाही, या सगळ्या गोष्टी होतात E S G. E S G compliant company असतेच असते असं नाही, तर तुम्ही ॲन्युअल रिपोर्टमध्ये बघू शकता. बघा, तुम्हाला नवीन गोष्ट सांगितली आणि इम्पॉर्टंट गोष्ट ही. ओके.